ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
त्या झाडाला 2-2 हजार कळी. रामकृष्णारी जैविक क्षेत्रातली अग्रणी कंपनी ramaagrotechमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे डाळिंबाच्या प्लॉटमध्ये. तर सर्वप्रथम आपण आपल्या प्रतिनिधींची ओळख करून घेऊया की बरेचसे कंपनीचे लोक सांगतात की साहेब तुमचा प्लॉट आहे का, तुमचं डाळिंब आहे का, तुमच्या डाळिंबात रिझल्ट आलाय का, तुम्ही ही औषधं वापरता का? तर ह्या सर्व गोष्टीला एक अपवाद म्हणून तुम्हाला दाखवायला मी आलो मित्रांनो की आज डाळिंब आम्ही पिकवतो पण आणतो पण, आणि ते कशा पद्धतीने आणतो हे दाखवण्यासाठी आपण आलोय. तर सर्वप्रथम आपण कंपनी प्रतिनिधींची ओळख करून घ्या. नमस्कार सर, आम्हाला तुमची ओळख सांगा.
नमस्कार. माझं नाव अनिल वाघ, राहणार पुळूज, तालुका पंढरपूर, सोलापूर.
जिल्हा सोलापूर. पुळूजमधनं तुम्ही काम करता, बरोबर आहे?
हो.
किती महिने झाले तुम्ही ramaagrotech कंपनीचं काम करता?
साधारणतः 8 महिने झालं.
8 महिने काम करता. बरं, ही प्लॉट कोणाचा आहे?
माझा घरचा आहे. हो.
घरचा का दुसऱ्याला दाखवताय?
नाही नाही, घरचा प्लॉट आहे.
किती पिकाचा प्लॉट आहे?
दुसऱ्या पिकाचा.
दुसऱ्या पिकाचा. बरं, गेल्या वर्षी तुम्ही ramaagrotechची औषध वापरली होती का?
नाही,
नाही वापरली. बरं, ह्या वर्षी वापरली होती का?
वापरले.
बरं, ह्या वर्षी तुम्ही ramaagrotechची औषधं का वापरली?
आम्हाला आमच्या दादाकडून माहिती मिळाली.
कोण?
संतोष ताड, एकलासपूर.
मुक्काम पोस्ट एकलासपूर. ह्यांच्याकडनं तुम्हाला माहिती काय मिळाली?
रामाग्रोटची अशा अशा औषधं आहेत, ती तुम्ही वापरा, हे करा.
हा, बर
नंतर आम्ही वापरले आणि असा अप्रतिम असा रिझल्ट दिसायला लागला आम्हाला सध्या.
बर बर बर. आता मला सांगा, तुम्ही डीलर पण आहे आणि शेतकरी पण आहे.
हो.
बऱ्याचशा कंपनीच्या म्हणजे शेतकऱ्यांचं किंवा म्हणणं असतंय की तुमच्या साहेबांची शेती आहे का, ते आम्हाला नुसतं औषधी विकते ती, त्यांचा एवढा रिझल्ट आलाय का? तर तुम्ही काय सांगू शकता तुमच्या बागेबद्दल अनुभव एक डीलर म्हणून विशेष?
आता आम्ही बाहेर जर गेलो ना प्लॉटला, तर आम्हाला प्लॉटवर गेलो म्हणते तर तुम्ही कंपनी एम्प्लॉय आहे, तुम्ही काम करता, तुमचं काय दाखवा घरचं.
हा, तुमचा प्लॉट आहे का?
हां, त्यांच्यासाठी माझं खास आव्हान आहे की तुम्ही कधी पण या आणि माझ्या प्लॉटवर बघा, झाडावर कमीत कमी 2000 माझं सेटिंग ही कळी दिसणार.
हा, बर बर बर. कळी 2000.
हां, त्यातली
मग आता मला सांगा, ह्या 2000 कळीमधनं निश्चित मादी किती असेल साहेब?
त्यामधली 10-20% जरी धरली तरी 200 कळी आरामशीर मादी.
हा, 200 कळी.
हो,
बरं, किती सेटिंग होईल काय?
दोन कमीत कमी 200 तर सेटिंग होते, त्यातली पण जर निम्मी गेली तरी पण 100 लाख कमी नाही.
100ला कमी नाही.
हो, दुसऱ्या पिकाचं.
किती पिकाचं झाड आहे? तुम्ही कंपनीच कोण आहे?
एम्प्लॉय.
एम्प्लॉय.
हो,
म्हणजे मित्रांनो, कंपनीचे प्रतिनिधी फक्त तुम्हाला सांगतच नाहीत तर स्वतःच्या प्लॉटमध्ये सुद्धा अशा औषधं वापरतात आणि अशा पद्धतीने रिझल्ट काढतात. तुम्ही कंपनीच्या कुठल्याही एम्प्लॉयला अडवा आणि त्यांना विचारा तुम्ही तुमच्या रानात वापरता का किंवा तुम्हाला काय नेमका रिझल्ट आलाय, तर ती प्रतिनिधी तुम्हाला 100% दाखवतील. वाघ साहेब, तुम्ही ह्या प्लॉटला काय काय सोडले पहिल्यापासून सांगा आम्हाला.
ह्या प्लॉट पहिल्यांदा आपण फॉस्फरिक सोडलं, नंतर रूट व्यायाम nim_karanj आपण निमेटोडला सोडलं आणि नंतर तिथनं मोर काय आपलं डाळिंब स्पेशल वरनं रामा मॅजिक सायझर पूर्ण ऑल शेड्यूल रामाचं.
हा, म्हणजे जे काय शेड्यूल कंपनीचे ठरवलेलं आहे त्या शेड्यूलनुसार तुम्ही हे सगळं सगळं टोटल, म्हणजे खालून पण आणि वरून पण, बाहेरचं काय
हां, सगळं सगळं पूर्ण टोटल वरून पण दोन्ही, एक चिमट सुद्धा बाहेरचं नाही.
खरं सांगा.
100% कोणी पण येऊन चेक करावं, त्याला प्लॉट त्यांच्या नावावर घालवतो मी.
बघा, म्हणजे एवढी खात्री आहे मित्रांनो की बाहेरचं एकही चिमट वापरलं नाही आणि जर कोणी हुडकून दाखवली एक चिमट जरी तर अख्खा प्लॉट त्यांच्या नावानं. तर साहेब, ह्या झाडांना सेटिंग किती होईल साधारण?
साधारणतः सध्या तर 2000 कळे, पण त्यातलं कमीत कमी म्हणलं तर 200 तर कमी नाही कळे झाडाला.
200 पर्यंत सेटिंग होऊ शकते 100%.
100%.
आणि हे असं दिसतंय, हे एवढंच आहे का सगळंच असं आहे?
कुठलाही प्लॉट कुठल्याही कोपऱ्याने बघा, एखाद्या झाडाला कमी कळी दिसणार नाही.
किती झाडाचा प्लॉट आहे?
550.
550. तर आपण बघूया मित्रांनो की प्रत्येक झाडाला 2-2 हजार कळी निसते. मग त्यात मादी असेल नर असेल, पण कळी लोक म्हणते थंडीत कळी निघत नाही. मग ही कशाची कमाल आहे?
मग साहेब हे रामा ॲग्रोटेकची कमाल आहे, कमाल आहे
रामा है तो कमाल है, कमाल है. मित्रांनो बघू शकता कंपनी प्रतिनिधी अनिल वाघ सर यांचा स्वतःचा घरचा प्लॉट आहे मित्रांनो हा. त्यांनी स्वतः कंपनी प्रतिनिधी आहेत, त्याचबरोबर कंपनीमध्ये त्यांनी स्वतःचा एक डेमो म्हणून स्वतःचा एक प्लॉट बनवला आहे की आज सर्व माझ्या गावातले शेतकरी विचारतात, बरोबर आहे का हे?
100%.
की सर तुम्ही सांगता औषधं तुम्ही सोडा लावता, फवारा लावता, तुम्ही वापरता का? तर सर तुम्ही सगळं वापरता ना?
सगळं 100%.
शपथ आहे तुम्हाला खरं खरं सांगायचं,
शपथ सगळं सगळं ऑल प्रोडक्ट वापरतो, ऑल 100%.
ऑल प्रोडक्ट वापरता आणि त्याचाच ही रिझल्ट आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, वाघ साहेबांनी तर त्यांच्या प्लॉटला स्वतः औषधं वापरलेत, त्यांचा रिझल्ट तुम्ही बघताय. झाडाला 2-2 हजार कळे, त्यातनं एक 200-200 तरी मादी जरी म्हणलं तरी झाडाला लोड म्हणजे पेलवणार नाही एवढा लोड होणार झाडाला.
नाही एवढं
बरं सर, तुम्ही तुमच्या आसपासच्या भागातल्या शेतकऱ्यांना ही प्लॉट दाखवू शकता का?
100%.
काय सांगू शकता शेतकऱ्यांना?
शेतकऱ्याला एकच सांगतो की सगळं रासायनिक वापरून जमिनी खराब करण्यापेक्षा ऑर्गॅनिकवर थोडं भर द्या. आणि ramaagrotech तुम्हाला वाटत नसेल विश्वास तर एक प्लॉट करून बघा, जर तसं पण नसेल तर डायरेक्ट माझ्या प्लॉटवर व्हिजिट द्या, तुम्हाला सर्व माहिती देतो मी.
म्हणजे पुळूज, बरोबर ना?
हां, पुढं
पुळूज व पुळूजच्या आसपासच्या भागातले सर्व शेतकऱ्यांना प्लॉट हे बघायला बघू आपण इथं बोलू शकतोय.
100% बोलू,
तर सर्व शेतकऱ्यांना आव्हान आहे की मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला हा प्लॉट प्रतिनिधीचा प्लॉट बघायचा असेल, शेतकऱ्याचा प्लॉट तर तुम्ही बघता युट्यूबला आमच्या, पण जर प्रतिनिधीचा प्लॉट बघायचा असेल तर तुम्ही पुळूज व पुळूजच्या आसपासच्या भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी अनिल वाघ सर यांच्या प्लॉटवर बघून ही प्लॉट तुम्ही बघू शकता व तुमचा प्लॉट आमच्याकडे द्यायचा का नाही द्यायचा हे ठरवू शकता, बरोबर आहे ना?
100%. हो,
म्हणजे सर्व शेतकऱ्यांना वाटते ramaagrotech वापरायचं पण गॅरंटी मिळेल का, विजिट मिळेल का? तर तुम्ही ह्या आसपासच्या शेतकऱ्यांना जर गरज लागली तर द्याल का औषध, मार्गदर्शन?
100% देऊ आपण, 100% मार्गदर्शन करू, एक रुपया नाही, काय सुद्धा नाही, फ्रीमध्ये सर्व्हिस.
<coughs> फी किती घेणार, विजिट चार्ज म्हणजे फ्रीमध्ये सर्व्हिस देणार. म्हणजे मित्रांनो, पुळूज व पुळूजच्या आसपासच्या भागातले सर्व शेतकऱ्यांना अनिल वाघ सरांचं तुम्ही मार्गदर्शन घ्या त्यांनी स्वतः स्वतःच्या बागाला ramaagrotechचे औषध वापरली, ती रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि बघायचं असेल तर प्लॉटमध्ये येऊन पण बघू शकता. म्हणजे सांगितलं जातं आपलं एक वाक्य माहिती आहे का कुठलं, बाप दाखव नाही तर बाप जिवंत असेल तर श्राद्ध घालायची गरज आहे का?
श्राद्ध झाला. काहीच नाही.
हा, तर मित्रांनो तुम्ही प्लॉट बघायला येऊ शकता आणि मगच तुम्ही आमच्या ताब्यात प्लॉट देऊ शकता तुमचा, किंवा बाबा वाघ साहेब तुम्ही जबाबदारी घेत असेल तर आम्ही प्लॉट तुमच्याकडे द्यायला तयार आहे, अन्यथा नाही. आधी वाघ साहेबाचा प्लॉट बघायला या आणि मग तुम्ही ठरवा की वाघ साहेबाकडे किंवा ramaagrotech plot द्यायचा का नाही द्यायचा. हे फक्त कोणासाठी? पुळूज आणि पुळूजच्या आसपासच्या लोकांसाठी, कारण बाहेरच्या लोकांसाठी नाही आहे.
लोकांसाठी.
आणि जर बाहेरच्या लोकांना पाहिजे असेल तर कंपनीच्या कस्टमर केअर तुम्ही संपर्क साधा. आमच्या कंपनीचे प्रतिनिधी तुमच्या प्लॉटवर येतील व तुम्हाला मोफत मार्गदर्शन व तुम्हाला सल्ला देतील. बरोबर ना?
बरोबर.
त्या सर्व शेतकऱ्यांना काय संदेश असेल तुमचा एक शेवटचा?
सर्व शेतकऱ्याला एवढंच म्हणणं आहे की सगळं रासायनिक वापरून बघण्यापेक्षा एक बार थोडा भर ऑर्गॅनिकवर द्या आणि त्यात त्यात जर तुम्ही ramaagrotechचे जर प्रोडक्ट वापरून बघितलं 100% तुम्हाला सेटिंग होणार, कळी निघणार, माल फुगणार, सगळं.
हा, सगळं होणार. तर आपला एक डायलॉग आहे, नाद केला पण शेती तुमची, चिखला दुरळा, जय ramaagrotech.
वाया नाही गेला. खात्री आमची, पाण्यात आग. जय ramaagrotech.